गाजर खाण्याचे फायदे तर सर्वांना माहीत आहेतच, पण अनेकांना हे माहीत नसतं की गाजराच्या मदतीने ते चेहऱ्याचं सौंदर्यही अधिक खुलवू शकतात. म्हणजेच गाजराचा घरगुती फेस पॅक तयार करून तुम्ही गुलाबी गाल मिळवू शकताय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. पण गाजर चेहऱ्यावर लावायचं कसं आणि गाजर नेमकं कशासोबत मिक्स करून चेहऱ्यावरती अप्लाय करायचं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. नंबर 1, ग्लोईंग त्वचेसाठी गाजर वापरू शकता. ऊन, धूळ, प्रदूषण कोणत्याही कारणाने जर त्वचेवरील ग्लो गायब झाला असेल तर तुम्ही तो ग्लो गाजराच्या फेस पॅकने पुन्हा परत आणू शकता. तसंच याने त्वचेला अनेक पोषक तत्व मिळतात, ज्यामुळे त्वचेच्या समस्याही टाळता येतात. कसा करायचा वापर? तर गाजराचा फेस पॅक तयार करण्यासाठी आधी गाजर चांगलं स्वच्छ धुवा आणि बारीक करून घ्या. या गाजराचा किस तुम्ही चेहऱ्यावरती, मानेवरती, गळ्यावरती लावू शकता. हा एक सोपा उपाय आहे. याशिवाय गाजराचा किस करून त्यात 1 चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मध, 1 चमचा गुलाबजल तसंच अर्धा चमचा मलाई मिक्स करून फेस पॅक तयार करून हा फेस पॅक तुम्ही चांगल्या प्रकारे चेहऱ्यावर आणि मानेवर लावू शकता. 20 मिनिटं हा फेस पॅक तसाच ठेवा. 20 मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ करा. नंतर कॉटनच्या मदतीने चेहरा चांगला साफ करा. आता कॉटन गुलाबजलमध्ये भिजवून त्याने त्वचा स्वच्छ करा. जेव्हा गुलाबजल सुकेल तेव्हा तुम्ही कोणती जेव्हा क्रीम वापरता ती लावू शकता. आठवड्यातून 2 ते 3 वेळा ह्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला लगेच 2 आठवड्यात तुमचे गाल गुलाबी झालेले दिसून येऊ शकतायत. नंबर 2, ऑइली स्किनसाठी गाजराच्या फेस पॅकने ऑइली स्किनवरील अतिरिक्त ऑइल हे कमी होतं. 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा मध आणि 1 चमचा गुलाबजल टाकून पेस्ट बनवा आणि ती वापरा. याने स्किन मुलायम होईल, तसंच चेहरा तजेलदारही दिसेल. नंबर 3, डार्क सर्कल दूर होतील. गाजराचा फेस पॅक वापरून तुम्ही डोळ्याखाली आलेले जे डार्क सर्कल्स आहेत ते दूर करू शकता. हा फेस पॅक डोळ्याखाली लावून आणि काही वेळ तुम्ही ठेवा. नियमित या फेस पॅकचा वापर केला तर मग तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त गाजर किसून डोळ्यांखालती लावायचंय, गाजर आणि दूध एवढंच लावायचं. नंबर 4, सुरकुत्यांसाठी काकडी आणि गाजरचा फेस पॅक. यासाठी गाजराची पेस्ट 2 ते 3 चमचे, काकडीची पेस्ट 2 चमचे, बेसन 1 चमचा आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल 1 हे तुम्हाला लागणार आहे. हा फेस पॅक बनवण्यासाठी सर्वात आधी गाजर आणि काकडी मिक्स करून पेस्ट तयार करून घ्या. नंतर पेस्टमध्ये बेसन आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल ॲड करा. सर्व साहित्य चांगलं मिक्स करा. 5 ते 10 मिनिटं चेहऱ्यावरती लावा. ठराविक वेळेनंतर चेहरा सामान्य पाण्याने धुवून घ्या. चेहऱ्यावरील कोरडेपणा दूर करण्यासोबतच त्वचेवरील सुरकुत्याही दूर होतील. नंबर 5, कोरडेपणासाठी गाजर आणि मधाचा फेस पॅक. यासाठी तुम्हाला गाजर, लिंबाचा रस 1 चमचा आणि मध 2 चमचे, व्हिटॅमिन ई कॅप्सूल 1 या वस्तू लागणार आहेत. सगळ्यात आधी गाजर घ्या, त्याचे लहान तुकडे करा. नंतर 5 मिनिटं ते पाण्यात उकळवा. उकळल्यानंतर त्या भांड्यातून तुम्ही गाजर काढून मॅश करा. या मिश्रणात लिंबाचा रस, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि इतर सगळे साहित्य मिक्स करून 10 ते 15 मिनिटं चेहरा आणि मानेवरती लावा आणि मग नंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घ्या. वीकली 2 ते 3 वेळा ह्याचा वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच गाजराचा वापर खाण्यासोबतच तुमच्या ब्युटी रुटीनमध्येही फॉलो करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.